शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी, तर आता farmer id card इथं आलेले आहेत, तर ते कशा प्रकारे डाउनलोड करायचे आहे, कोणाचे अप्रूव्ह झालेले आहेत, तर SMS आता सुटलेले आहेत. तर भरपूर जणांचे जे काही farmer id card, शेतकरी कार्ड इथं डाउनलोड कशा प्रकारे करायचं आहे या संदर्भात माहिती पाहणार आहे. तर ज्या कोणाचं farmer id card काढायचं राहिलेलं असेल तर त्यांनी कशा प्रकारे काढायचं आहे, त्यानंतर तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, farmer id card हे का आवश्यक आहे, यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर आता तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. आता बरेच जणांचे कमेंट्स येतात की ते फार्मरचं जे काही ऑप्शन आहे इथं लॉग इन होत नाही. सर्वात पहिले तुम्हाला मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं डेस्कटॉप साईट करून घ्यायची आहे. 3 डॉटवरती क्लिक केल्यानंतर तर इथं आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तो तुम्हाला इथं मोबाईल नंबर टाकून, पासवर्ड टाकून, कॅप्चा टाकून लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. तर आता बरेच जणांच्या जे काही इथं प्रॉब्लेम आहे म्हणजे इथं फार्मरवरती क्लिक होत नाही. तर आता फार्मरवरचे जे काही ऑप्शन आहे ते इथं इनेबल करण्यात आलेलं आहे. लवकरच याबद्दल अपडेट येईल. तर सध्याच्या कंडिशनला तुम्ही ज्या CSCच्या मार्फत तुम्ही तुमचं जे काही कार्ड आहे हे कार्ड बनवून घ्यायचं आहे. तर तुम्हाला एखाद्या CSC जर ID असेल तुमच्याकडे तर तुम्ही इथून CSC ID टाकून फॉर्म भरून तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. तर ज्या कोणाचे फॉर्म इथं अप्रूव्हल झालेले आहेत, तर आता जे काही अप्रूव्हल होण्यासुद्धा सुरू झालेले आहेत, तर याचं जे काही कार्ड आहे ते डाउनलोड करण्यासाठी व चेक करण्यासाठी तुम्हाला एक ऑप्शन दिसेल. इथं तुम्हाला चेक स्टेटस म्हणून चेक एम्प्लॉयमेंट जे काही एनरोलमेंट स्टेटस तुम्हाला दिसेल, त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता दोन प्रकारे जे की तुम्हाला कार्ड कशा प्रकारे बनवायचं आहे, कार्ड करताना कोणत्या चुका करायच्या नाही यावरती सर्वात पहिले आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर तुम्ही इथं तुमचा ID टाकून किंवा तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून तुम्ही चेक करू शकता की तुम्ही जे काही कार्ड काढलेलं आहे ते अप्रूव्ह झालं का. तर आपलं कार्ड अप्रूव्ह झालेलं आहे, तर तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहोत. तर ज्या कोणाचं तुम्ही कार्ड काढलेलं आहे त्यांचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर चेक या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथं आपण आधार नंबर टाकून चेक या ऑप्शनवरती क्लिक करूया. आधार नंबर आपण इथं एंटर केलेला आहे, चेकवरती आपण क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर मी प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन माझी इथं ब्लर केलेली आहे. तर इथं जे काही तुम्हाला जे काही अप्रुव्हल इथं दाखवत आहे, जे काही आपलं स्टेटस आहे म्हणजे आपलं जे काही कार्ड आहे इथं रेडी झालेलं आहे. तर तुम्ही आपले CSC ID टाकून जे काही तुमची CSCच्या मार्फत तुम्ही काढलेलं असेल तर ते टाकून तुम्ही तुमचं जे काही कार्ड आहे, जे काही farmer id card ते इथून डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथून तुम्ही तुमचं जे काही स्टेटस आहे ते इथं अप्रूव्ह झालेलं आहे. तर आपण कोणत्या तारखेला रजिस्ट्रेशन केलं होतं, त्यानंतर आपलं जे काही कार्ड आहे ते कोणत्या तारखेला आलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला इथं डेट दिसेल. तर प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. जर farmer id card तुमच्या काही मनात शंका असतील व तुम्हाला जर काढण्यामध्ये जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता व घरबसल्या तुम्ही स्टेटस चेक करू शकता अप्रूव्हल झालं की नाही. जर झालेलं असेल तर ते farmer id card लवकरात लवकर तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.